आणि उपस्थित सर्व नागरिक, तालुक्यातून आलेले सर्व नागरिक, त्याचबरोबर पत्रकार बांधव आणि ज्यांना बघण्यासाठी एवढी गर्दी नेहमीच जमते असे आदरणीय लाडके आमदार कोण? राजू भाऊ खरे साहेब. त्याचबरोबर ज्यांचं वक्तृत्व एवढं सुंदर आहे, ऐकलं की ऐकावंच वाटतं आणि अभ्यासपूर्ण असतं, असं जिल्हाध्यक्ष उमेशजी पाटील साहेब, त्याचबरोबर ओबीसीचे अगदी बोलतात असे रमेशजी बारसकर साहेब, त्याचबरोबर माजी सभापती, मी ज्या वेळेला सभापती होते त्यावेळेला त्यांचा काळ संपत आलता, ते झेडपीला होते, असे राहुलजी क्षीरसागर सर. त्या आज एवढं सुंदर कार्यक्रम रस्त्याकडे गेलं, उद्घाटन, सगळे आनंदी आहेत, शेतकरी आहेत आणि 20-20 वर्ष 25-25 वर्ष ज्या शेतांच्या रस्त्यांना गरज आहे पण तिथं कधी निधी मिळाला नाही, तो मिळाला, म्हणून अगदी आभार मानण्यासाठी हे शेतकरी तिथून आलेले आहेत. आणि राजू भाऊंनी एक कॉल विषय सॉल्व, राजू भाऊंचं वाक्य बरं लक्षात ठेवा, एक कॉल विषय सॉल्व. तिथं शेतकऱ्यांकडे जाऊन फक्त एक फोन सरांनी केला होता राजू भाऊंना आणि राजू भाऊंनी लगेच रस्ता मंजूर केला. लक्षात ठेवलं तिथल्या शेतकऱ्यांची व्यथा काय असेल. नेमका पाऊस चालू होता आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं होतं आणि त्या ठिकाणी पाणी शेतामध्ये, घरामध्ये सगळीकडे घुसलेलं होतं आणि ही लक्षात घेऊन बाब त्यांनी हे रस्ते मंजूर केलेले आहेत. आजपर्यंत आमदार झाल्या झाल्या पहिल्या 6 महिन्यात 80 लाख रुपये निधी कुठल्या आमदारांनी दिलता का हो? फक्त आणि फक्त कुणी दिला? राजू भाऊ खरे. या आमदारांना अजून कुठली जनता विसरणार नाही. तुम्ही कर्तृत्ववान आमदार आहात आणि या आभार मानण्यासाठी ही एवढी जनता तुमच्यापर्यंत इथं आलेली आहे. आणि असंच तालुक्यामध्ये सगळ्यांना तुम्ही व्यवस्थित काळजीनं तुमचे निधी द्या, त्यांच्याकडे लक्ष द्या. अजून काय पाहिजे आयुष्यासाठी तेवढंच खूप गरजेचं आहे. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला काय करायचंय, तुम्हाला गेल्या वेळेस सांगितलेलं, काम करायचंय, कामातून विकास करायचा आहे आणि एकदा ग्रामपंचायत परिवर्तन करायचं आहे. आणि ग्रामपंचायत परिवर्तन करणारी हीच सगळी मंडळी होती जी आता सत्काराला आली आहे. जी सत्काराला आली आहे तीच सगळी मंडळी या सावळेश्वर ग्रामपंचायत परिवर्तन करून दाखवणार आहे. आणि म्हणूनच मला इथं म्हणावं वाटतं, अगर कुछ पाना है तो संघर्ष से मत घबराना, अगर कुछ पाना है तो संघर्ष से मत घबराना, अंधेरों में चलकर ही सूरज उगाना है, अंधेरों में चलकर ही सूरज उगाना है. जो हार के डर से कभी खेले ही नहीं, जो हार के डर से कभी खेले ही नहीं, वो क्या जाने जीत की दीवाना है, तो वो क्या जाने जीत का दीवाना है. इसलिए मला असं सांगावं वाटतंय की जो लढतो त्यालाच यश मिळालं मिळतं आणि बघायला सुद्धा मिळतं. आणि म्हणूनच आणखी एक तुमच्यासाठी शायरी आणली. मंजिले उन्हीं को मिलती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आणि अशा पद्धतीनं इथून पुढं हे 5 रस्ते तर बघितले, 80 लाखाचा निधी बघितला आणि आता सध्या मंजुरीला जे आहे म्हणजे ऑर्डर निघणार आहे ती अशी कामं आहेत. ब्रह्मनाथ मंदिर येथे भक्तनिवास बांधायचं आपल्याला, दलित वस्ती इथं व्यायामशाळा बांधायची आहे, पेवर ब्लॉक टाकायचे, पाकणीचा रस्ता आहे तो पुढे अजून जास्त निधी घेऊन वाढवायचा आहे, शेंडगे वस्तीचा रस्ता आहे तो अजून जास्त करायचा आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी सार्वजनिक वाचनालय येथे येईल त्या मार्च महिन्यामध्ये 1 लाख रुपयांची पुस्तकं आपल्या राजू भाऊंच्या मदतीने दिली जाणार आहेत. लक्षात ठेवा, वाचनालयाला पुस्तकं सुद्धा आमदार साहेब देणार आहेत. इतकं बारीक लक्ष कुठल्या आमदाराचं असतंय का हो? मुलांचं MPSC असू द्या, UPSC असू द्या, प्रत्येक स्पर्धा परीक्षेची तयारी असू द्या, तिथं लागणारी पुस्तकं हे सुद्धा मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आपल्या सावळेश्वर गावामध्ये देत आहेत. प्रथमच वेगळं काय तर होणार आहे. त्याचबरोबर इथून पुढची जी कामं आहेत ती मंजुरी इथून पुढं आपण मागणी करतोय ती आहेत वडार समाज येथे सभा मंडप बांधायचा आहे, श्री विठ्ठल बिरुद मंडप येथे सभा मंडप आहे, यशवंत नगर येथे सभा मंडप बांधायचा आहे, उजनी वसाहत रस्ता ते नेताजी गावडे सरांची वस्ती इथं रस्ता करायचा आहे आपल्याला, तुकाराम शिंदे वस्ती ते ईश्वर गुंडमाळा इथं रस्ता करायचा आहे. असे अनेक काम आहेत. आणि एक समता हायस्कूल सावळेश्वर येथे कॉन्फरन्स हॉल आणि वॉल कंपाऊंडची मागणी सुद्धा मी आमदार साहेबांना इथं करते. कामं तर भरपूर असतायत, हळूहळू निधी मिळतोय आणि आमदार साहेब आपल्याला देते, त्याचं हे उदाहरण आहे. आणि जर या गावची परिस्थिती तुम्हाला सांगायची झाली तर एका छोट्या शायरीमधून सांगते बघा, सध्याचं वातावरण काय चालू आहे. जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की, जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत, प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. आणि असे असे इथून पुढं तुम्हाला बऱ्याचदा दिसतील, इतकं सुंदर वातावरण इथं केले म्हणजे बघा आपण किती उंची गाठतोय विकास कामांची. कशाची उंची गाठायची आपल्याला? कशाची उंची गाठायची आहे? विकास कामांची. आणि तुम्हाला नेहमी जेव्हा केव्हा सावळेश्वर मध्ये आमदार साहेब दिसतील, उमेश दादा दिसतील, बारसकर दिसतील, तर या सगळ्यांच्याकडून तुम्हाला नेहमी विकासासाठीच बोलताना दिसतात. आम्ही कधीच कुठलंही काम करताना आधी शेतकऱ्यांचा, नागरिकांचा, महिला मंडळींचा सगळ्यांचा विचार केला आणि मग जे काही समाजकारण, राजकारण ते करत आलोय आणि इथून पुढे सुद्धा करणार आहे अशी मी ग्वाही देते आणि इथं माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.